हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघूया डब्ल्यू एच ने सुरू होणारे प्रश्नांचे शब्द. आज फक्त शब्द बघूया आणि नंतर एक व्हिडिओ मी नक्कीच करणार आहे हे शब्द घेऊन प्रश्न कसे बनवायचे यासाठी. आज आपण फक्त शब्द बघूया. डब्ल्यू एच क्वेश्चन्स याचा अर्थ डब्ल्यू एच ह्या शब्दांनी किंवा ह्या अक्षरांनी सुरू होणारे आणि त्या शब्दांनी सुरू होणारे असे प्रश्न. क्वेश्चन वर्ड्स, आज आपण फक्त प्रश्न ज्याने सुरू होतात ते शब्द बघतोय, म्हणून त्यांना म्हणतात क्वेश्चन म्हणजे प्रश्न, वर्ड्स म्हणजेच शब्द. प्रश्नांचे पहिले शब्द, प्रश्नांचे पहिले शब्द. व्हॉट काय, व्हॉट काय, व्हेअर कुठे, व्हेअर कुठे, व्हेन केव्हा, व्हेन केव्हा, हू कोण, हू कोण, व्हाय का, व्हाय का, हाऊ कसं, हाऊ कसं, विच कोणता, विच कोणता, हुज कोणाचं, हुज कोणाचं, कोणाचा, कोणाची, सगळे प्रकार. हां. With whom, with whom, with म्हणजे बरोबर आणि हुम म्हणजे कोणाबरोबर, विथ हुम कोणाबरोबर. How many, how many किती, how many किती, how much, how much म्हणजे सुद्धा कितीच. डिफरन्स फरक काय आहे तो मी नंतर एखाद्या व्हिडिओत सांगेन, आत्ता थोडक्यात फक्त सांगते. How many आपण ज्या वस्तू मोजू शकतो एक दोन तीन चार पाच आकड्यांमध्ये, तेव्हा आपण वापरायचं how many. आणि how much जेव्हा आपण वस्तू आकड्यांमध्ये नंबर्समध्ये मोजू शकत नाही तेव्हा आपण वापरतो how much. Next whom, whom म्हणजे कोणाला, हुम कोणाला. How often, how often, often किती वेळा, वारंवार, कधीतरी, क्वचित अशा अर्थी किती वेळा, how often. What kind कुठच्या प्रकारचं, कोणत्या प्रकारचं, what kind कोणत्या प्रकारचा, कोणत्या प्रकारची, कोणत्या प्रकारचं, सगळं येतं त्याच्यात. आणि how long किती वेळ, आता इथे वेळ म्हणजे किती वेळ, किती लांब आहे. How long किती वेळ, लांब, किती तास, किती मिनटं, किती अशा अर्थी किती दिवस, how long म्हणून किती वेळ. असे हे सगळे शब्द आता मी नुसते एकदा फक्त वाचते उच्चारांसाठी म्हणून, आणि लक्षात ठेवा खूप महत्त्वाचे आहेत प्रश्न बनवण्यासाठी, ह्यांनीच बरेचदा सुरुवात होते. हा एक प्रकारे पण प्रश्न बनवणं बनवण्याचा, ह्या शब्दांनी सुरू करण्याचा प्रश्नांचा एक प्रकार आहे. प्रश्न बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनवता येतात, पण हा एक प्रकार येतो त्याच्यात.
W H questions म्हणजेच क्वेश्चन वर्ड्स आज आपण बघतोय. What, where, when, who, why, how, which, whose, with whom, how many, how much, whom, how often, what kind, how long. हे झाले शब्द नुसते. परत एकदा व्हिडिओ करणारच आहे या शब्दांची वाक्य, प्रश्न कसे बनवायचे यासाठी. Thank you very much for watching this video today. Bye.